दादांची तब्येत ना खूप जास्त खराब झाली आहे. हे बघा, त्याचे पाय दाब.
मी आलेच.
अरे तायन पीछे पीछे तायन
काय जमतं बाई, मला जमतच नाही.
खा लो.
लॉलीपॉप नाही, <laughs> तो कांदा आहे, कांद्याची पात आहे.
अरे
लॉलीपॉप नाही आहे. इकडे भाजी कापती कांद्याची पात, ती त्याला लॉलीपॉप म्हणतीये. मामीला ते लॉलीपॉप खायला जा.
नको बाई, मामाला.
मामीला मामीला म्हणा आ कर, जा जा आता तिला लाडू. मामीला म्हणा धर लॉलीपॉप, आ कर, जा जा जा, जा खाऊ घाल मामीला, खाऊ घाल. शेंगदाणे भाजतीये, कांद्याची पात करायची. अगं बाया, कांद्याची पात
सोड, मी असं असं चोकून चोकून खाते. नको
चोकून चोकून खाईन ती, टावणार नाही.
नको बाई.
ये खा लो,
मामाला दे, मामाला आवडतं बघ.
मामाला लॉलीपॉप खा, तिला पण माहिती आहे.
लॉलीपॉप खा लो.
ए लॉलीपॉप खा रे. तू खा ना लाडू, लाडू तू खा ना लॉलीपॉप.
खाल्लं खाल्लं तिने मागाशी गज.
ए
इसके अंदर तो प्याज है.
प्याज आहे हा, इसके अंदर प्याज आहे.
हाँ, प्याज है उसके अंदर, समजलं बघ ना तिला.
तुम खा लो.
नको मला लढवलं. फ्रीजमधून मिरच्या दिल्या बाई, किती काम करते मामीचं
लाडू कोणाचे?
बाई.
मामी सी.
हा बरोबर.
बाई इतकं काम करती.
मम्मी
इकडे मेथीची भाजी बनली आहे शेंगदाणे घालून.
हम्म बोल ना. आले मी पण दहा मिनिटं झाली.
बघा आईची भाकर दाखवते तुम्हाला. आईले भारी भाकर गोल गोल फिरवते. कसं काय जमतं बाई, मला जमतच नाही. हे बघा, कुणा कुणाला अशी भाकरी येते नक्की कमेंट करून सांगा. इकडे दादांना घेऊन चालला आहे हॉस्पिटलला. हा आज तिसरा दिवस आहे. आता सकाळच्या अकरा वाजलेत. चप्पल दादाची, हात पकड रे तिथं पायरीवर, हात पकडे पायरीवर.
हा येते मी, तुम्ही चला, आलेच मी मागून. बोल.
टाटा.
<laughs> अगं बोल की, इतना क्यों शर्म रही हो, बोल ना. <laughs> बोल. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
ते म्हणा.
हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. लाडो शुभ सकाळ.
शुभ सकाळ, कशा तुम्ही ते महाराष्ट्र.
हां, तर माझा भाऊ घेऊन गेला आहे दादांना हॉस्पिटलला आणि दादांना थोडा खूपच जास्त अशक्तपणा आला आहे, कारण ते पडले ना त्याच्यामुळे ते जास्तच हे झालं, पडल्यामुळे त्यांची तब्येत जास्त खराब झाली वडिलांची. तर आता घेऊन गेला आहे हॉस्पिटलला. आता तिथे दो दोन तीन सलाईन चालतील त्यांना, मग तिथे आराम करते. आता मी पण चालले आहेत आणि म्हटलं त्यांना आज मटण आणावा, ते बोलले मटण खातो म्हणे मी, सूप वगैरे नाही का त्यांना पातळ पातळ द्यावा. तर भावाला म्हटलं फोन केला मी, तू आणून दे मला मटण, आपण बनवूया आणि देऊ दादांना. तर आणि दुसरी गोष्ट, माझ्या पायाला ना लोखंड लागलं. म्हणजे ॲक्च्युली मी जे चप्पल घेतली होती ना ऑनलाईन, तिकडे कोलकाताला असताना ती शूज, त्याच्यामध्ये हलकंसं लोखंड निघालं होतं, ते माझ्या पायाला टोचलं. तर दोन दिवसापासून मी टेन्शनमध्ये होती बाई, म्हटलं धनु धनुर्वात झाला तर, लोखंड लागल्यावर धनुर्वात होतो ना, मग टी टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं. तर मी काही लाडूच्या पप्पांना सांगितलं, ते म्हणे लगेच घे लगेच घे इंजेक्शन. म्हटलं नाही आवं थोडंसंच लागलं, जाऊ दे म्हटलं नको. ते जर इंजेक्शन घेतलं का लई दुखतं मग मला, नाही घेतलं मी इंजेक्शन. झाले दोन दिवस, चोवीस तास होऊन गेले, काय झालं नाही मला धनुर्वात वगैरे. तर म्हटलं आता जाऊन एक चप्पल पण घ्यावी, मला चप्पलच नाही आहे, मला शूज घेते म्हटलं. तर बघूया कोणते पसंत पडतात, चला तुम्हाला पण दाखवते. आणि इथे कसं भरपूर दुकान आहे आमच्या गावामध्ये, त्याच्यामुळे ऑनलाईन नाही घेत, समोरासमोर बघून नाही ना घेता येते. तर मग बघितलं का. आणि दुसरी गोष्ट, आमच्या आईने मेथीची भाजी भाकऱ्या कशा बघ बनवल्या तुम्हाला दाखवल्या नाही मी आज. तर झाला आहे स्वयंपाक, पण आता ते वडिलांना म्हटलं थोडंसं मटण बनवूया. आणि चला मग आजचा हा पूर्ण दिवस तुमच्यासोबत मी शेअर करते, ठीक आहे. चला चला. एक ताई म्हणती तुम्ही ना लाडूला हॉस्पिटलला नका घेऊन जाऊ जाऊ, ती लहान आहे, पण ना घरात विराज पण नाही आहे आणि ती रडती हो. मला पण त्रास होतो तिला घेऊन जायचं हे बघा, पण मी तिला सगळीकडे सोबत ठेवते, काय करणार, भीती वाटते मला पण. पडली धडली, घरात कोण नाही, बाहेर निघून गेली, गेट उघडं असतं आमचं, काय करणार. तिला काय झालं तर तिचा बाप मला घरात पण नाही घ्यायचा, <laughs> म्हणून निघ आता इथून, येऊ नको तू माझ्या घरी आता. चल.
जोरात चाललं तरी तकलीफ होती. हे पाय यांनी हात लावला बरं बाई. जोरात चाललं तरी हात
दादा म्हणताय रक्त भरायच्या बाटल्या भेटताय, पण त्यांना ना रक्त वाढीचे इंजेक्शन चालू आहे, पण ते म्हणतात नाही मला रक्त भरा,
मी तर तवाच गेलो होतो. रक्त फार
पण त्यांना चालत नाही रक्त भरलेलं वगैरे नाही चालत त्यांना.
रक्त.
हुआ?
पापा, मैं थोड़े पापा के पास जाने वाला है.
पप्पा के पास जाना है.
हाँ.
हिला सारखी पप्पाची आठवण येते. येऊन जाऊन आलं का मनात पप्पाकडे जायचं. बाबाची तब्येत खराब आहे ना, बाबाची तब्येत खराब आहे
ना.
काय झालं?
ना, घरी जायचं म्हणती पप्पाकडं, पप्पाकडे जायचं
सगळे पप्पाच आहे ना.
तिला, तिच्या पप्पाकडे जायचंय.
पप्पा इकडे येणार आहे. पप्पा येणार आहे का?
<laughs>
पप्पा येणार आहे.
येतील येतील, पप्पा येणार आहे.
कुठे आहे पप्पाचा फोन?
धरा हात धरा,
चपला छान.
चपला. चला चला, आता घरी निघालो. चप्पल घ्यायला जायला मला टाइमच नाही भेटला. नंतर इथं जवळ बसले होते बराच वेळ. पहिले यांना घरी सोडते, जेवायला देते आणि मग जाते. साहिल जेवण करतोय,
चलो चलो तल्ली सी चलो. अरे टायर पीछे पीछे टायर है मारो.
तिचं माग मागच.
इसके पास जाके बोलो नहीं है पैसे. स्टॉप. मलाच मारू.
<laughs> मारते कशाला ग? धर हे घे.
<laughs>
चलो चलो
चल.
चल ये ये इकडे चल. तर आता संध्याकाळचे पाच वाजले आणि दादांना घेऊन घरी आल्यावर मला काही टाईम नाही भेटलं चप्पल आणायला जायला, त्याच्यामुळे मी नाही गेले. आणि मला फार असं कमजोरी फील होतं आहे ना, बरं नाही वाटत आहे मला. तर म्हटलं आता जेवण वगैरे केलं, हिला पण जेवण वगैरे घातलं, उशीर झाला थोडासा जेवायला पण. आता हिला झोळीत टाकते, ही झोपल आणि मी पण थोडं अर्धा एक तास झोपते आणि मग कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. चला चादर, हाँ सो जाओ.
मोबाइल भी दो, मोबाइल भी दो.
अभी नहीं बेटा, अभी सो जाओ, थोड़ी देर सो जाओ, मम्मा को सोना है बेटा, सो जाओ थोड़ी देर, अच्छा नहीं लग रहा बेटा मम्मा को, सो जाओ.
चलो चलो.
झोपली ना तर मला निवांत झोपता येतं, नंतर मग ही जागी असली काय मला झोपता नाही येत. मग बाहेर गेली काय झालं काय नाही फारच असं होतं, काय करणार आता. आता रात्रीचे नऊ वाजले आणि अचानकच दादांची तब्येत थोडी खराब झाली आहे. त्यांना खोकला येतोय आणि त्रास होतोय त्यांना, अचानकच सुरू झालं. खायचं ना तुम्हाला मटण? खायचं ना मटण खायचं ना?
उठा. तो पाय दाब, पाय दाब.
मन खुनमन घालून बसेल होता.
हा तुझे पाय दाब.
मी आले तर खुनमन घालून बसेल होता असं.
हं? सकाळी पण तसे बसले होते उठल्या उठल्या.
छाती दाब, छाती.
हा, छाती कसं काय दाबायची?
काय हो? हा
दाबायचे.
छाती कस काय दाबणार? छाती थोडी दाबते दादा.
उठून बसा म्हणजे ती दाबून जाईल ना.
उठून बसा, तुम्हाला बरं वाटेल. उठून बसा ना, उठून बसा, उठून.
मटणाची भाजी केली, भाकर केली आईने.
इकडे थोडं शेकोटी केली त्यांना थंडी वाजती म्हणून. जेवायला आणलं, पण हे बघा मटण खायचं म्हणले, भाकर बनवली, मटण बनवलं आज त्यांना.
चला, आता काय उलट करायचं?
हे बघा उलटी. दादांची तब्येत ना खूप जास्त खराब झाली आहे. हे बघा.
बोलू
हां,
बोलू नको, बोलू नको.
नाही ओरडत नाही. नाही, पोरं बोललो ना, पोरांना बोललो ना.
हां, बोलू नको.
तर आता रात्रीचे बारा वाजले आहेत आणि मी किचनमध्ये झोपते नाही बघा इकडं. खालीच गादी वगैरे टाकते मी इथेच किचनमध्ये. हा बेड आहे हे बघा, पण खूप छोटा आहे ना, लाडूला मला जागा नाही पुरत. आणि लाडूला असं एकटीला झोपवता पण येत नाही मला, जवळच झोपवते मी तिला. आणि आज ना अचानक वडिलांची तब्येत थोडं अचानकच त्यांचा बी पी थोडासा प्रॉब्लेम झाला बी पीचा त्यांना. आणि असं म्हणजे हात वगैरे जोडायला लागलेत ते. छोटासा व्हिडिओ पण टाकला आहे मी तुम्हाला त्यांचा हात जोडताना. तर आम्ही सगळेच घाबरलो एकदम. आणि आज सकाळी म्हटले की मला मटण खायचं आहे, पण हॉस्पिटलला आम्ही त्यां मी त्यांना घेऊन गेले होते सकाळी, सलाईन होतं ना त्यांचं. तर सलाईन वगैरे दिलं आणि तिथेच म्हणले की मला मटण खायचं, मटण खायचं. म्हटलं ठीक आहे बनवू म्हटलं. मग आता आणलं माझ्या भावाने त्यांच्यापुरतं आणि बनवलं वगैरे, पण त्याने एक घास नाही खाल्ला. म्हणले मी संध्याकाळी खातो, मला ना चांगलं नाही वाटत आहे. मग ठेवून दिलं ते तसंच. मग दिवस असाच निघून गेला. दुपारी मग त्यांनी म्हणले नको मला मटण, मला खिचडी दे. मग त्यांना खिचडी दिली. मग संध्याकाळी परत म्हणले मला गरम भाकर बनव, मला मटण खायचं आहे. मग आईने गरम भाकर बनवली आणि भाकरी बनवली वगैरे आईने संध्याकाळी. आणि गेली आई वर वरती घेऊन गेली त्यांना जेवण आई माझी. आणि आम्ही सगळे खाली बसलेलो होतो. आईवरती जेवण घेऊन गेली आणि त्यांनी काय केलं, पलंगावर बसल्या बसल्या अचानकच टाकून दिलं सगळं शरीर त्यांनी पाठीमागं टाकून दिलं. तर आईने तसंच ताट खाली म्हणजे साईडला ठेवलं आणि पळत पळत आम्हाला म्हणजे आवाज बोलवायला आली की ते पडून घेतलं दादांनी. मग सगळंच आम्ही गेलो पळत पळत वरती. तर ते म्हटले म्हणजे असं डायरेक्ट बोलायला लागले की मी चाललो, मी चाललो, आता नाही जगणार, आता नाही जगणार, असं करायला लागले ते. तर काय झालं ते काही समजलंच नाही अचानकच, कारण दुपारी चांगले होते.
काय समजत नाही त्यांचं काही. ट्रीटमेंट चालू आहे त्यांना, पण तरी पण डॉक्टर बोलले होते त्यांची ट्रीटमेंट त्यांनी पण सर्वाईव्ह करण्यावर आहे ना, घ्या ॲक्सेप्ट करण्यावर आहे ना सगळ्या गोष्टी. आणि एका ताईने मला विचारलं आहे की तुम्ही त्यांना रक्त भरा, माझ्या वडिलांना रक्ताची बॉटल भरा असं मला एका ताईने, ब्लडची बॉटल, तर एका ताईने मला असं सांगितलं आहे. पण त्यांना डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांना मोठं जे सलाईन असतं ना ते त्यांना नाही लावायचं, त्यांना चालत नाही आणि त्यांना ब्लडसुद्धा नाही भरू शकत, त्यांना नाही चालत. तर त्यांचे आहेच त्यांचे जसे ते रिपोर्ट्समध्ये आहे ना त्याच्यामुळे. मग छोटं सलाईन असतं ना, छोट्या सलाईनमध्ये त्यांना आपण रक्तवाढीचे इंजेक्शन्स चालू आहे त्यांना. आणि दुसरी गोष्ट त्यांना थोडं इन्फेक्शन झालेलं होतं, म्हणजे पेशी थोड्याशा वाढलेल्या, हलकं कमी जास्त नाही, पेशी वाढलेल्या होत्या, त्याच्यावर त्यांना ती ट्रीटमेंट त्यांना चालू आहे. पण ते म्हणतात की मला ना बरंच वाटत नाही आहे, मला अजिबात चांगलं वाटत नाही, मला सकाळपासून म्हणताय की मला ना चांगलंच वाटत नाही आहे. मग त्यांना मी म्हटलं तुम्हाला काही खायचं का काय, तुम्ही टेन्शन घेऊ नका. भरपूर त्यांना म्हटलं तुम्ही कशाचंच टेन्शन घेऊ नका, तुम्हाला काय पाहिजे काय खायचं ते सांगा तुम्ही. नाही मला काहीच खाऊशी वाटत नाही, मला काहीच खाऊशी वाटत नाही असंच बोलतात. तर आता काय करणार आता नाही समजत आहे, टेन्शन झालं आहे खूप. आता भावाला म्हटलं तू रूममध्ये नको झोपू, त्यांच्या शेजारी बाहेर त्याला खाली झोपवलं मी भावाला म्हटलं तू त्यांना बेडच्या खाली उतरून देऊ नको, ते काय ना ऐकत नाही, उठून बाथरूममध्ये जातील, त्यांची कंडिशनच नाही चालायची, एक थोडं दोन पावलं पण चालायची कंडिशन नाही नाही. पण ते ना रात्री सगळे झोपेला असले का उठून बाथरूममध्ये जातील आणि कोणाला आवाज पण देणार नाही. आणि फोन आहे त्यांच्याकडे पण ते त्यांना सुधरत नाही फोन लावायचं त्यांना. म्हटलं भावाला म्हटलं तुझ्या रूममध्ये न झोपतं, तू त्यांच्या पलंगाच्या शेजारी खाली झोप, म्हणजे तुला कळलं लगेच ते उठल्या उठल्या. तर मग तो झोपला आहे आणि ठीक आहे. मग अजून काय बोलणार आता बघूया. आजचा दिवस हा असाच गेला, काय होतं काय नाही. उद्या मी व्हिडिओ टाकल, ठीक आहे. मला एका ताईने सांगितलं ताई छोटा का होईना व्हिडिओ टाका, म्हणजे आम्हाला माहिती राहील सगळ्या गोष्टी. तर हो मी छोटा का होईना व्हिडिओ तुमच्यासाठी मी टाकत जाईन रोजचे. मी काल पण टाकला, मी आज पण जे काही होतं आहे म्हणजे दिवसभरात ते सगळं मी टाकणारच, ठीक आहे. झोप तर मला येतच नाही आहे, आता बारा साडेबारा व्हायला लागलेले आहे, मला अजिबात झोपच माझी उडालेली आहे. मी ना सारखं वर जाते आणि त्यांना बघून येते, नाही का, असं म्हणजे झोप नाही येते मला. आणि आत्तापर्यंत दोन तीन चकरा पण मारले मी वरती. भाऊ झोपला आहे खाली, असंच त्यांना बघून आले फक्त, म्हणलं उठले तर पडले बिडले तर असं. शेक करून दे तर शेक करून दिला. थंडी नाही आहे, थंडी कमी झाली आहे, पण त्यांना थंडी वाजते वडिलांना माझ्या. शेक करून दे, मग लाकडं आणून ठेवलेले, मग शेक करून दिलं त्यांना.
पण ते शेक जरी केला ना, असं वाटतं बाई त्याच्यावर पडतं का काय त्यांचं झोक जाऊन त्या आ आगेवर. म्हणजे असं बसूनच राहावं लागतं, म्हणजे असं नाही का सोडावं लागत नाही त्यांना, एकट्यांना सोडायचा विषयच नाही आहे त्यांना वडिलांना. मग ते भावाला आता त्याला म्हटलं तुझंच काम आहे, तू तिथं बसून राहा म्हटलं, कारण मला ही पोरगी आहे ना खाली, तर तू तिथं राहा म्हटलं, ठीक आहे ना, दिवसभर मी बघन, तू रात्रीचं त्यांना बघत जा. तर हाय तो झोपला आहे मग, ठीक आहे.